मी साहेब सरांची आणि हो
आम्ही नाही नाही, चहा नको. ज्या जरांगेवर तुम्ही गुन्हा दाखल करू शकत नाही, ज्या जरांगेवर तुम्ही साधा गुन्हा दाखल करू शकत नाही, त्या पोलीस प्रशासनाचा आम्हाला चहा नको आहे.
ऐका ना, हा तुमचा नको ऐका की सर, सर नाही, तुमच्या वैयक्तिक तुमचा घेऊ आम्ही, नंतर घेऊ.
नको आहे आम्हाला.
सर जे आहेत, सर हे प्राध्यापक हाके सर जे आहेत हे महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या संविधान विरोधी जे लोक अन्याय केलेला आहे, या अन्यायाच्या विरोधात SC ST OBC यांचा न्याय हक्कासाठी संबंध महाराष्ट्रभर जनजागृती करतात, तो संवैधानिक मार्गाने करत आहेत. तर ती जे आंदोलन आहे हाके सरांचं, हे आंदोलन आणि हे बहुजन समाजाचं आंदोलन आहे, ते पुढं कंटिन्यू चालत राहणार आहे जोपर्यंत या महाराष्ट्राची सत्ता आम्ही ओबीसीच्या SC STच्या हातात घेत नाही तोपर्यंत. आता चला, जय भीम, जय भारत, जय मल्हार, जय ज्योती.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
सर चला.
पण इथं.